सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. काल झालेल्या निवडणुकीत मतदारांनी मला आशीर्वाद दिले आणि आशीर्वादाच्या जोरावर मी या ठिकाणी तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलो. सर्वप्रथम मतदारसंघातील तमाम बंधू भगिनी यांचे मी आभार मानतो. माझ्यासाठी काम करणारे माझे सर्व सहकारी, माझे सर्व मित्र, माझे सर्व कार्यकर्ते आणि त्याशिवाय पत्रकार मित्र आणि सर्व यंत्रणेचे पण आभार मानतो की त्यांनी माझ्या या निवडणुकीच्या कामामध्ये खूप सहकार्य केलं. निवडणुकीच्या काळामध्ये पूर्ण निवडणूक होईपर्यंत माझ्या विरोधात जी 13 उमेदवार होती त्या 13 उमेदवारांनी गरळ ओकण्याचं काम केलं. त्यांची किती पात्रता आहे हे मला माहिती नाही, पण पात्रतेच्या बाहेर जाऊन खालच्या पातळीवर बोलण्याचा प्रयत्न केला. मी तशा मूर्ख माणसाला उत्तर देणं म्हणजे त्यांच्यात सामील झाल्यासारखं होईल, म्हणून त्याच्यावर मी अधिकचं बोलणार नाही. मला विश्वास होता की मला 85,000च्या वर मतदान होईल, पण मला 75,000पर्यंत, 74-75 हजारापर्यंत मतदान आलं. त्यामध्ये अनेकांनी जातीचा फॅक्टर चालवला. जातीच्या फॅक्टरमध्ये काही जणांना यशही मिळालं. ज्यांना जन्मलं तेव्हापासून 5,000च्या वर मतं मिळाले नाही. माझ्या विजयापेक्षा मला आश्चर्य येतं वाटते की अशा मूर्ख माणसाला एवढं मतदान मिळू शकते या मतदारसंघात, याचं मला जास्त आश्चर्य वाटतं. माझ्या विजयामध्ये ज्यांचा ज्यांचा सहभाग आहे त्यांचा मी खूप आभारी आहे. निवडणुकीच्या काळात कोणी जरी जातीवाद केला असेल तर मला तुम्ही गेल्या 30-32 वर्षापासून ओळखता. मी मागच्याही काळात कधी जातीवाद केला नाही आणि भविष्यातही कधी जातीवाद करणार नाही. माझ्यासोबत सर्व समाजाचे कार्यकर्ते, सर्व जाती धर्माची मंडळी माझ्यासोबत काम करताना होती. त्याच्यामुळं माझा रोष वैयक्तिक कुठल्याही समाजावर नाही. मी मागे जातीवाद केला नाही आणि पुढेही जातीवाद करणार नाही. सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन चालण्याचा माझा निश्चितपणाने प्रयत्न राहील. मी 24 तारखेपर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये काम करत होतो आणि 25 तारखेला माझा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला.
राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी मला त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचे मनापासून मी जाहीरपणानं आभार मानतो. माझ्या आजच्या ह्या पत्रकार परिषदेला उपस्थित तुमच्या प्रणिताताई स्वप्नील पाटील लुंगारे, तालुक्याचे अध्यक्ष किशनरावजी डफळे, जिल्हा परिषदचे माजी सदस्य बाबुरावजी गिरे, भगवानरावजी राठोड, जफरबाई, सर्वच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि अनेक मंडळी बाहेर पण उपस्थित आहे. त्या सर्वांनी अतिशय सूत्र हातात घेऊन या ठिकाणी माझ्या विजयासाठी प्रयत्न केले. खरं तर निकालाच्या दिवशी अनेकांच्या डोळ्यामध्ये जो काही त्रास झाला त्याचे अश्रू येत होते आणि अनेकांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू येत होते. त्या दिवशी मी सर्वांना भेटू शकलो नाही, म्हणून आज सगळ्यांच्या भेटीसाठी मी मुद्दाम इथं आलेला आहे. उर्वरित काही लोकांच्या भेटी राहिल्या, काही कार्यकर्त्यांच्या भेटी राहिल्या, काही ठिकाणी सन्मानानं जाऊन भेटावं लागतं आणि प्रत्येक गावामध्ये माझा जाण्याचा मानस आहे. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने सगळ्यांना भेटी घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यामार्फत जनतेचे, लाडक्या बहिणीचे, लाडक्या भावाचे, लाडक्या बळीराजाचे आणि लाडक्या कर्मचाऱ्यांचे, सगळ्या लाडक्या लोकांचे मी या ठिकाणी जाहीर आभार
साहेब, लोह्या येथील सभेमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जे अजित पवार साहेबांनी तुम्हाला जे बोलले होते, मतदारांना आवाहन केले होते की तुम्ही प्रताप पाटलांना आमदार करा, मी नामदार करेन. काय वाटतं?
मानतो. असं आहे की निवडणुकीमध्ये म्हणणं नेता असेल, पब्लिक बघून ओघामध्ये पण बोलू शकतो, पण दादा तसे शब्दाचे पक्के आहेत, आपल्याला माहिती आहे. आणि त्याच्यामुळं आता प्रत्येकाला अपेक्षा असणं चुकीचं नाही. तसं सिनियरिटीत मी आहे, परंतु माझ्यापेक्षा अनेक मंडळी सिनियरिटीमध्ये आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेसला जागा किती मिळतील, शिवसेनेला किती मिळतील, भाजपला किती मिळतील आणि त्याच्यानंतर कोणाला मंत्री करायचे ठरेल. त्याच्यामुळं मला केलं तरी सृष्टीचा आभार आहे, नाही केलं तरी आभार.
आपले काही कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत, आपल्याला मंत्रिपद मिळावं म्हणून, या कार्यकर्त्यांविषयी काय सांगणार?
नाही, कार्यकर्त्यांचं उपोषण रात्री मी उठवलेलं आहे. त्यांनी अन्नत्याग करायचा निर्णय घेतला होता आणि मला वाटते 2 दिवस त्यांनी अन्नत्याग केला. कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की एवढे वर्षापासून आपण काम करतो सोबत आणि आपल्या नेत्याला, आपल्या सहकार्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे, ही त्यांची काही भावना चुकीची आहे असं मला वाटत नाही, परंतु त्यांच्या भावनेचा विचार देखील पक्षश्रेष्ठी करेल.
एकंदरीत साहेब, तुम्ही सर्वच वरिष्ठांच्या भेटी घेतलेल्या आहेत, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, तर तुम्ही ज्या भेटी घेतल्या त्या भेटीमध्ये म्हणजे नेमकं तुम्हाला काय वाटतं की मंत्रिपदाची ऑफर तुम्हाला भेटेल?
असं आहे, निकाल लागला दुसऱ्या दिवशी मुंबईत गेलो.
आदरणीय अजितदादांनी बैठक बोलवली होती, त्यांनी सर्वच विजयी उमेदवारांचं त्या ठिकाणी स्वागत केलं. त्यानंतर मी देवेंद्र फडणवीस साहेबाकडे गेलो, त्यांनी देखील सर्वच विजयी उमेदवाराचं स्वागत केलं. माननीय मुख्यमंत्री महोदयांची माझी भेट झाली नाही, पण माझी उद्या परवा त्यांची भेट.
मीडियाच्या माध्यमातून सर्वच भेटले समोर आलं, परंतु मीडियाच्या माध्यमातून मंत्री पदाची संधी भेटण्याची शक्यता असल्याचं दर्शवले जाते, त्याच्यामुळे आहे का?
असं आहे, मी अगोदरही सांगितलं की संख्या ठरवू आणि संख्येच्या नंतर किती लोक माझ्यापेक्षा सिनियर आहेत, तो विभागवार देताना, जातीचे निकष लावून देताना त्याच्यामध्ये आपण बसत असेल तर विचार करा. जनतेला लाडक्या भावांना पण आहे.
साहेब, आपण नवनिर्वाचित आमदार म्हणून कंधार लोह्याच्या जनतेला काय आवाहन करणार?
नाही, आता जनतेला आव्हान निवडणुकीतही केलंय. आता मी त्या दिवशी सांगितलंय, थोडे खाली मी गाडीवर उभा टाकून बोललो अतिशय शांततेनं. आपल्याला विजय पचवायची ताकद माहिती आहे आणि पराभव कसा पचवावा ते माहिती आहे. आता ज्यांना जन्मतात पराभव आहे ती माणसं थोडंसं उचल्यासारखं करतात, त्यांना काही फार लक्षात घ्यायची गरज नाही. आणि मला वाटते त्याचा बंदोबस्तही करणारी मंडळी आहे सक्षम, त्याच्यामुळे तोही विषय नाही.